नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी एक लेस न लावता डिझायनर ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेऊयात. हे उलट साईडने मी अस्तर जोडलेलं आहे, म्हणजे आतल्या साईडने ब्लाऊजच्या एक अस्तर मी जोडून घेत आहे. चारही बाजूला व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो राहिलेला बाजूचा कापड आहे जादाचा तो कापून टाकायचा आहे. इथे मी जादाचं कापड कापून टाकत आहे. हा काठपदर साडीचा ब्लाऊज आहे. याच्यानंतर याला मी बरोबर मधून दुमडलं आणि नखाने खूण करून घेतली. आता बघा, खडूने सुद्धा मी खूण करून घेतली. आता इथे मी आधीच गळपट्टी तयार करून घेतली होती आणि उलट साईडला मला लावायची आहे, त्यामुळे मी काय केलं, जिथे पेनने आकार दिलेला आहे गळ्याचा त्याच्यावरच मी शिलाई करून घेत आहे. आता हे जे आहे गळपट्टी ती उलट साईडला मी जोडलेली आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मधोमध जोडली, त्याला टाचणी टोचून घ्यायची आहे. इथे मला टाचणी मिळाली नाही, मग मी सुई टोचून घेतली आणि व्यवस्थित मोजून घेतलं की बरोबर मधोमध ही गळपट्टी मी ठेवलेली आहे की नाही याची खात्री केली. आणि नंतर आता जी मगाशी शिलाई मारलेली गळपट्टीला त्याच्या बाजूने मी शिलाई देत आहे. याला मला पायपिंग करायची आहे, त्यामुळे मी साईडने शिलाई देत आहे. आणि गळपट्टी दोन कलरची लावलेली आहे. जरासं कापड मला कमी पडलं त्यामुळे मी पांढऱ्या रंगाचं कापड लावलेलं आहे आणि ते कुठेही दिसणार नाही आहे. आता बघा, हे खडूने मार्किंग केलं आहे, तिथून आपल्याला म्हणजे पहिल्या शिलाईतून कापून घ्यायचं आहे ब्लाऊज. बघा, अशा प्रकारे हा गळा मी कट करून घेणार आहे. खडूने आखायला कठीण पडणार, त्यामुळे इथे मी शिलाई दिली आणि अशा प्रकारे शिवून त्याला कट करत आहे. इथे मध्ये बरेच जोड आलेले आहेत, त्यामुळे कापताना जरा सावकाश कापायचं. आता हा गळा आपला तयार झाला. काठाला मॅचिंग होणारी गोल्डन कलरची अशी पट्टी मी तयार करून घेतलेली आहे, तिरकस पट्टी, आणि इथे मी पायपिंग म्हणून त्याचा वापर करणार आहे. कॅनव्हास पेपर लावण्याचा उद्देश म्हणजे हा गळा एकदम व्यवस्थित ताट असा राहतो.
व्यवस्थित सगळीकडून ही गळपट्टी किंवा पायपिंग पट्टी लावून घ्यायची. या ब्लाऊजला मी कुठच्याही प्रकारची लेस लावलेली नाही आहे. तर इथे मी पायपिंग पट्टी जी होती तीच काठाच्या कलरसारखी घेतलेली आहे आणि ती लावून घेतली. आता जादाचा जो कापड आहे तो मी इथे कापून घेत आहे. जिकडे जॉईंट असतील तिथे जरा व्यवस्थित कापून घ्यायचं आणि नंतर परत एकदा याला मी शिलाई करून घेतली. शिलाई केल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे जसं पायपिंग करतो तशी परत शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि नख मारून घ्यायचं आणि सावकाश अगदी शिलाई देऊन घ्यायची. अगदी बारीक अशी इथे पायपिंग आलेली आहे. दोरी घालून मी पायपिंग करून बघितली, पण दोरी ही जरा मोठी असते आणि त्यामुळे पायपिंगसुद्धा तेवढीच जाड येते. ही पद्धत मला आवडली, कारण एकदम अगदी बारीक अगदी पायपिंग तयार होते याला. आणि कॅनव्हासचा वापर केल्यामुळे गळा पण एकदम व्यवस्थित राहतो ताट. आता याला शिलाई दिल्यानंतर परत एकदा दाब शिलाई मी देणार आहे आणि अगदी कडेकडेला ही शिलाई द्यायची आहे. शिलाई दिसता कामा नये. जशी आपण दोरी लावून पायपिंग करतो तशीच ही पायपिंग दिसते, पण हे एकदमच बारीक दिसते. इथे मी शिलाई माझी करून झालेली आहे. आता पुन्हा एकदा याला मी दाब शिलाई देखील देऊन घेणार आहे. आता इथे कॉर्नरला एकदम बारीक शिलाई करून घ्यायची त्रिकोणी आकारात आणि हा आपला गळा तयार झालेला आहे. आता नेहमीप्रमाणे टक्स आखून घेऊयात. दाब शिलाई द्यायची आहे, पण त्याच्या आधी मी इथे टक्स आखून घेतले. आता याला मी डबल शिलाई करून घेणार आहे. दोन्ही टक्सना डबल शिलाई करून घेणार आहे. आता दुसरा टक्स इथे शिवून घेते. निमुळता असा टक्स देऊन घ्यायचा.
यानंतर एक मी लांबलचक कापडाची पट्टी घेतली, त्याच्यातलं थोडंसं कापड बाजूला करून घेतलं आणि आता आपल्याला या कापडाचा बो बनवायचा आहे. यामुळे याला दोन्ही साईडने आपण शिलाई देऊन घेऊयात. एका साईडने शिलाई देऊन झाली, आता दुसऱ्या साईडला शिलाई देऊन घेऊयात. परत एकदा शिलाई देऊन घेते. आता हे उलटवून घेते आहे मी. मोठं असल्यामुळे हाताने कुठच्या साधनाचा वापर न करता उलटवता येत आहे. आता ह्याला जरासा हात फिरवून घेतला आणि हा बघा अशा प्रकारे बो करायचा आहे. बोसाठी इथे मी जे छोटी पट्टी लागणार आहे ते तयार करून घेत आहे. मग असे जे कापून बाजूला ठेवलेलं कापड त्यावर अशा प्रकारे शिलाई करून घेतली आणि आता याला स्क्रू ड्राईव्हच्या मदतीने पलटवून घेतलं. आता याला शिवून घेऊयात. अशा प्रकारे ठेवून शिलाई करून घेऊयात. याला धागे निघू नयेत म्हणून एकदम कडेला देखील मी डबल शिलाई देऊन घेतली. राहिलेला भाग कापून टाकला, त्याला पलटवूयात. सैल असल्यामुळे व्यवस्थित परतून जातं ते. आणि नंतर ब्लाऊज पूर्ण झाल्यावर हात शिलाई करताना याला एक टाका देखील मी घालणार आहे, म्हणजे हे कापड जे आहे ते सरकणार नाही. हा झाला बो तयार. लांब लांब लचक असा मी बो तयार केलेला आहे, कारण गळा पसरट असतो, त्याचं माप व्यवस्थित घेता येत नाही, कमी जास्त होऊ शकतो. त्याच्यापेक्षा जास्तच मी आधी लांबलचक असा बो तयार करून घेतला. ब्लाऊज त्याच्यावर असा ठेवून घेतला. ब्लाऊज शोल्डरप्रमाणे किती पसरणार याचा अंदाज घेऊन मग त्याला शिलाई देणार आहोत.
जेवढा गळा पसरणार तेवढ्या तेवढ्या अंतरावर आपल्याला बो लावायचा आहे. इथे 6 इंच खाली असा मी बो ठेवला आणि बघा त्याला सुया लावून घेतल्या. मला टाचण्या आयत्यावेळी मिळेनात. 2 सुया दोन बाजूला मी अशा प्रकारे लावून घेतल्या आणि आता त्याला व्यवस्थित पसरवून बघितलं गळा केवढा पसरतो तो. आणि आता जे दाबशिलाई मगाशी राहिलेली होती इथे देऊन घेऊयात, म्हणजे आपला हा जो बो आहे तो त्याला अटॅच होईल. सगळ्यात आधी पायपिंगला शिलाई दिलेली होती त्या शिलाईवरच मी इथे पहिल्यांदा शिलाई दिली. त्यानंतर मी पुन्हा एकदा दाबशिलाई देणार आहे. पहिली शिलाई झालेली आहे. आता दुसरी दाबशिलाई द्यायची आहे. बघा हे याला शिवून झालेलं आहे. आता दाबशिलाई देऊयात. 2 शिलाई दिल्यामुळे हा बो निघणार नाही आहे, उसवणार नाही आहे. पाव इंच मार्जिन सोडून अशी डबल शिलाई करून घेतलेली आहे. हा गळा तयार झाला. आता इथे राहिलेलं बोचं कापड जादाचं झालेलं ते कापून टाकूया आणि या टोकांना मी ओव्हरलॉक देखील करणार आहे, म्हणजे हे कापड उसवणारही नाही. अशा प्रकारे ही ब्लाऊजची साधी सोपी डिझाईन तयार झालेली आहे आणि हा ब्लाऊजचा संपूर्ण लुक बघा अशा प्रकारे हा ब्लाऊज दिसतो. छान छोटी बारीक पायपिंग दिसते. कोपरापर्यंत याचे स्लीव्ज आहेत, रुंद काठ आहेत आणि ह्या कटोरी ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.